Kalyan पूर्वेत अनधिकृत फेरीवाल्यांवर बेधडक कारवाई. पन्नास ते बावन्न हातगाडी जमा, बाकडे आणि स्टॉल, सुरमा स्टॉल जप्त. कल्याण डोंबिवली शहरातील अनधिकृत फेरीवाल्यांनी रस्ता व फुटपाथवर धंदा करून नागरिकांच्या वाहतुकीस अडथळा निर्माण झाल्याने अशा अवैध, बेकायदेशीर फेरीवाल्यांवर पाच ड प्रभाग कार्यालय अंतर्गत बेधडक कारवाई करण्यात आली. तसेच त्यांचे किमती माल जप्त करून दंडात्मक वसुली करण्यात आली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त अभिनव गोयल यांचे आदेशान्वये अतिरिक्त आयुक्त गोडसे व उपआयुक्त अतिक्रमण विभाग समीर भूमकर यांचे मार्गदर्शनाखाली कल्याण पूर्वेतील प्रभाग क्रमांक पाच ड प्रभाग क्षेत्र कार्यालय अंतर्गत सहाय्यक आयुक्त उमेश यमगर व त्यांचे अधिपत्याखालील पथक यांनी अनधिकृतपणे विक्री व्यावसायिक फेरीवाले व इतर अवैध धंदेवाले यांच्यावर बेधडक कारवाई करण्यात आली. मनपा प्रशासनाने उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार फेरीवाला प्रतिबंधक मोहीम हाती घेतली असून अद्यापपर्यंत एकूण पन्नास ते बावन्न इतक्या हात गाड्या जप्त केलेल्या आहेत. तसेच जास्त करून प्रभाग क्षेत्रातील पुनालिंक रोड, श्रीमलंग रोड, शंभर फुटी रोड, खडेगोळवली गाव रस्ता, विठ्ठलवाडी स्टेशन रस्ता व म्हात्रे नाका तसेच इतर गर्दीचे ठिकाणी बेधडक प्रभावी कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातून कारवाईचे नियोजन करण्यात आलेले आहे. तसेच सर्व संबंधितांना मनपा प्रशासनाद्वारे जाहीरपणे आवाहन करण्यात येते. कृपया आपली जप्त केलेली हातगाडी परत मिळणेकामी आपण प्रभाग कार्यालयात येऊ नये, कारण सदर कारवाई बाबत आपणास यापूर्वीच महापालिकेच्या सोशल मीडिया साईटद्वारे सूचित करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई याचप्रमाणे निरंतर चालू राहणार आहे, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी.
उचला, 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 उचला रे, उचला, उचला वरती, उचला, उचला, उचला. गेले बघ, वरती टाक रे पहिला. ए, वरती टाकणार रे, घे ना दोन.
ती पण घ्यायला लागेल.
जाऊ द्या ते. जाऊ द्या ते. जा खाली कपडे, जा पटकन, जा, जा.